कोकणात गणपती सणाचं वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक घरोघरी हा गणपती उत्सव साजरा केला जातो. मात्र मी कोकणामध्ये अ, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथे आलेलो आहे आणि इथे बघितलं तर माडाच्या झावळांपासून एक आकर्षक असा जे अ, देखावा आहे तो केलेला आहे. खरं तर माडाला कल्पवृक्ष मानलं जातं, मात्र हाच कल्पवृक्षाचा जो फायदा आहे तो अ, इथल्या महिलांनी केला आहे. विशेष म्हणजे इथल्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी एकत्रित येऊन हा जो असा सुंदर असा देखावा केला आहे. प्रत्येक त्या अ, झावळाच्या जी प- पाती असते त्यापासूनही आकर्षक अशी फुलं बनवली आहेत. परत त्यासाठी अ, एक अ, झुंबर बनवले आहेत. असे वेगवेगळे प्रकार हे यांनी इथे साकारलेले आहेत. त्यामुळे अम, ज्या आपला म, कल्पवृक्ष आहे त्या कल्पवृक्ष नारळाच्या झावळांपासून हा असा वेगळा देखावा सादर केला आहे. आपल्या जवळ ज्या महिलांनी हा देखावा सादर केला आहे त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. मला सांगा, ही कल्पना सुचली तुम्हाला? अ, खरं तर म्हणजे म- माडाची नारळाचा उपयोग हा खूप होतो, पण हा तुम्ही वेगळा अ, आकर्षक असा देखावा बनवला आहे, काय सांगाल?
अ, स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला या अ, या संकल्पनेच्या आधारे आम्ही शिरसाट कुटुंबियांनी यावर्षी माडाच्या झाडापासून म्हणजेच झावळीपासून देखावा करण्याचे ठरवले होते. त्यामध्ये आम्ही झावळ्यापासून अशा प्रकारे देखावा केला आहे. त्याचप्रमाणे झुंबर अशा वेगवेगळ्या वस्तूंचा देखावा आम्ही केलेला आहे. सर्व महिलांनी मिळून हा आम्ही देखावा केला आहे.
किती वेळ लागला असा?
तीन दिवसामध्ये आम्ही हा देखावा पूर्ण केलेला आहे.
आणि सध्या जो तुमचा गणपती आहे तो अ, गणपती क- कोणत्या अ, प्रकारचा आहे?
अ, गणपती आमचा दरवर्षीप्रमाणे मातीचाच गणपती असतो, त्यामध्ये कोणताही बदल होत नाही.
आणि म- मोठ्या प्रमाणात सध्या पाहायला येत आहेत का?
मोठ्या प्रमाणात म्हणजे हा देखावा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात आमच्याकडे म्हणजे लोकांची गर्दी चालू असते. एकदम असा खास देखावा केला त्यामुळे.
अ, निश्चितच बघितलं तर या महिलांनी सांगितलं की आम्ही जो देखावा बनवला आहे हा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात सध्या इथले जे अ, गणेश भक्त आहेत ते येत आहेत. मात्र विशेष म्हणजे महिलांनी हा देखावा सादर अ, केला आहे आणि त्यामुळे या कल्पवृक्षाच्या प्र-, प्रत्येक जी म, म, झावळांचा हा चांगला उपयोग करून हा, अ, इको फ्रेंडली असा हा देखावा सध्या, अ, वेंगुर्लेमध्ये पाहायला मिळतो. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.